झाडे लावा. झाडे ही आपल्या आयुष्याचा आधार आहेत. झाडांशिवाय आपले जीवन अशक्य आहे. म्हणूनच आपण सगळ्यांनी झाडे लावा झाडे जगवा हे ब्रीदवाक्य लक्षात ठेवायला हवे. झाडांमुळे आपल्याला ताजी हवा, पाणी आणि सावली मिळते. ती आपल्याला फळं, फुलं आणि औषधी देतात. झाडे पावसाचे कारण असतात आणि जमिनीचा ओलावा टिकवून ठेवतात. जर झाडे नसतील तर पृथ्वी उष्ण होईल, पाणी सुकून जाईल आणि अनेक प्राणी व पक्षी नष्ट होतील. म्हणून प्रत्येकाने दरवर्षी किमान एक तरी झाड लावले पाहिजे. शाळांमध्ये आणि गावांमध्ये झाड लागवड मोहीम घेतली जाते. त्यात आपण सगळ्यांनी भाग घ्यायला हवा. झाडांची काळजी घेणं म्हणजे निसर्गाची काळजी घेणं. झाडे आपले खरे मित्र आहेत. ती काही मागत नाहीत, पण आपल्याला खूप काही देतात. म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन झाडे लावू, त्यांची काळजी घेऊ आणि पृथ्वीला हिरवीगार बनवूया. झाडे लावा, झाडे जगवा.